नंदिनी नदीच्या प्रवाह क्षेत्रामध्ये पाणी शुद्ध करण्याच्या दृष्टीने निसर्गाची रचना खूप चांगली आहे. वैजयंती नावाची जी प्रजाती, गवताळ प्रजाती, हिला धार्मिक महत्व पण आहे. बरेच जे कृष्ण भक्त असतात, याच्या बियाणांपासून जी माळ तयार होते त्याची माळ पण गळ्यामध्ये घालत असतात. तर ते वैजयंतीचं हे गवत आहे. नंदिनीच्या प्रवाह क्षेत्रात बऱ्याच ठिकाणी, म्हणून आपण भारतनगरला पण हे लावलेले आहे. तर याची जी उंची 6 फूट, 7 फूट, 8 फूट अशी उंच जमिनीच्या प्रकारानुसार होते. पाणी शुद्ध करण्यामध्ये याची महत्वाची भूमिका असते. म्हणून वृक्ष लागवडीसोबतच अशा काही प्रजाती ज्या नदीच्या प्रवाह क्षेत्रात किंवा ओढ्यांच्या प्रवाह क्षेत्रामध्ये लागवड करून संवर्धन झाल्या पाहिजे आणि त्या इझिली उपलब्ध पण होतात. म्हणून झाडांइतकंच या गवताळ प्रजातींनाही प्रचंड असं महत्व आहे. बरेचसे STP वगैरे बसवले जातात, परंतु असे जे नैसर्गिक STP निसर्गाने दिलेले हे पण खूप महत्वाचे.